विकास रत्न नामदार संजयभाई बनसोडे साहेब, मंचावर उपस्थित असलेले आपले सरपंच कांबळेताई, चेअरमन माझे मित्र जाधव साहेब, श्यामभाऊ डावळे, मंचावर उपस्थित असलेले आपले सर्व आजी माजी पदाधिकारी, क्रीडा अधिकारी, क्रीडा विभागाचे सर्व अधिकारी आणि सर्व विद्यार्थी, या ठिकाणी असताना आपल्या मुलांनी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना विचारलं, काय विचारलं? तुम्ही उन्हात बाहेर बसायचं का? विचारलं का नाही? तर तुम्ही काय सांगितलं? आम्ही उठायला तयार आहोत म्हटला. ते पुन्हा म्हटलं म्हणजे आता तुम्ही सगळ्यांनी होकार दिला. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की अर्ध्या तासाची या ठिकाणी तुम्ही काढत असलेली कळ, तुम्ही सोसत असलेली उन्हाची झळ तुम्हाला भविष्यभरासाठी प्रचंड बळ देणारी आहे. आणि म्हणून एवढ्या चांगल्या कार्यक्रमासाठी आपले क्रीडा मंत्री, खरं तर तुम्ही सगळेजण नशीबवान आहात. एखाद्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेला राज्याचा कॅबिनेट मंत्री असलेल्या क्रीडा मंत्र्याला आणून उद्घाटन व्हावं, राज्यस्तरीय स्पर्धा असतील तर मी समजू शकतो, पण प्रमोद चौधरी सरांनी आपल्या या महाविद्यालयामध्ये या स्पर्धा आयोजित कराव्या आणि या स्पर्धेला राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून बनसोडे साहेब उपस्थित राहावं, कदाचित यापेक्षा मोठी दुसरी गोष्ट माझ्या दृष्टीने कोणतीच राहू शकत नाही. म्हणून तुम्ही सर्वजण इथे खेळायला आलात. हा तुमच्या स्पर्धा स्पर्धेचा विषय आहे व्हॉलीबॉलचा खेळ. याची सुरुवात अठराशे एक्क्याण्णव ला अमेरिकेत झाली, परंतु आज जागतिक स्तरावर हा खेळ खेळला जातो. खर तर खेळ सगळेच एकापेक्षा एक चांगले आहेत. क्रिकेटचा खेळ म्हटलं की त्याचा उगम इंग्लंडमधून झाला. आपले भारतीय खेळ कोणते आहेत? कुस्ती आहे, कबड्डी आहे, खो खो आहे. कबड्डीत काय काय करतात बेटा? एकमेकाचे पाय ओढतात. क्रिकेटमध्ये काय करतात? एकमेकांचे बळी घेतले जातात. म्हणजे खेळाच्या दृष्टीनं आणि तर तुम्ही खून फिन असं म्हणताल. आणि खो खो मध्ये काय असतं? बसलेल्या खेळाडूला खो देऊन त्याला पळायला लावतात. आपल्या सगळ्यांना खो खोच्या खेळाचं अनुकरण करायचं आहे आणि खो देताना आपला खेळाडू सगळ्यात चांगला खेळाडू कोण असेल तर संजय बनसोडे आहेत.
यांना आपल्याला जेवढं पळायला लावता येईल तेवढं पळवण्याची ताकद सर्वांमध्ये निर्माण करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. आपण सर्वांनीच त्यांना कायमस्वरूपी असाच खो देत राहू आणि पळायला सांगू अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो. खरं तर मी सगळ्या खेळाबद्दल सांगत होतो. क्रिकेट विदेशी खेळ जगाने आत्मसात केला, व्हॉलीबॉल त्याचा उगम अमेरिकेतून झाला, सगळ्या जगाने मान्य केला. खेळ कुठलाही असो तो खेळ म्हणून आम्ही खेळला पाहिजे. मला गाणं आठवतं, तुम्हाला माहिती आहे का, राज कपूरचं एक गाणं आहे. काय गाणं आहे? खेळ कुठलाही असो त्याप्रमाणे आपल्या अंगावर कपडे कुठलेही असो. राज कपूर एके ठिकाणी म्हणतो, ये जूता है जापानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. असं आपला खेळ कुठलाही असला तर तो माझा खेळ आहे असं समजून खेळाडूंनी खेळ खेळावं. जिंकणाऱ्या टीमला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि हारणाऱ्या टीमलाही शुभेच्छा देतो. या देत असताना एवढंच सांगू इच्छितो की हारणाऱ्या लोकांनी जिंकणाऱ्यांनी हुरळून जायचं नाही. आता जिल्हा स्तराच्या खेळामध्ये तुम्ही या स्पर्धेमध्ये यशस्वी झालात म्हणून इथं थांबू नका. राज्य स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर तुमची ख्याती त्या ठिकाणी पोहोचो अशा शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी पराभव या ठिकाणी स्वीकारला त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगू इच्छितो, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और उसमें सुधार करो. जब तक सफल नहीं होंगे तब तक नींद चैन को त्यागो तुम, खेल का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. धन्यवाद.
धन्यवाद रामभाऊ. ट्वेंटी ट्वेंटीची बॅटिंग आपण या ठिकाणी केलं. अतिशय खुमासदार शैलीमध्ये आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलात. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व, उदगीर जळकोट मतदारसंघाचा विकास ज्यांनी केला ते आदरणीय विकास पुरुष, राज्यस्तरीय युवक महोत्सव ज्यांच्या पुढाकारातून आपल्या उदगीरला झाला आणि खाशा राज्यस्तरीय खाशाबा जाधव चषक स्पर्धा सुद्धा आपल्या उदगीरला घेतले. आणि मला अभिमानाने सांगावं वाटते की उदगीरला अखिल भारतीय साहित्य संमेलन, अखिल भारतीय नव्हे तर विश्व संमेलनाच्या धर्तीवर रामभाऊ आणि संजय बनसोडे साहेबांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उदगीरला भरवण्यात आलं. आणि त्याचबरोबर तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान वाटावा एका तालुक्याच्या ठिकाणी राष्ट्रपती महोदयांना आणून या ठिकाणी एक इतिहास घडवणारे नेतृत्व जर कोण असेल तर ते म्हणजे आदरणीय संजय भाऊ बनसोडे साहेब. या नेतृत्वाला आपल्याला भविष्य काळामध्ये जपायचंय, असे नेतृत्व पुन्हा होणे नाही म्हणून या नेतृत्वाला आपण सर्वांनी या ठिकाणी जपायचं आहे, त्यांना पुढे न्यायचं आहे. अशा या नेतृत्वाला मी या ठिकाणी वंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की आदरणीय भाऊ आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
माईक का बरोबर? भारत माता की, भारत माता की. आज आपल्या समर्थ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचं उद्घाटन होतंय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या संस्थेचे प्रमुख प्राचार्य आमचे स्नेही मित्र आदरणीय प्रमोदजी चौधरी साहेब, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि ज्यांचं भाषण आपण मौल्यवान असं भाषण आपण ऐकलात ते ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय रामचंद्र तिरुके साहेब, आमचे मित्र जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य प्राध्यापक श्याम डावळे सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष बालाजी भोसले साहेब, या गावच्या सरपंच आदरणीय चंद्रकलाई ज्ञानोबा कांबळे, माजी सरपंच आणि व्हाईस व्हाईस चेअरमन जगदीशजी जाधव साहेब, रामकिशन जाधव साहेब, आमचे सरपंच सोमशेखीचे ज्ञानोबा मुंडे साहेब, राजू पाटील साहेब, अमजद पठाण साहेब, शेख शकील मौलाना साहेब, यादवजी केंद्रे, ज्यांनी या कार्यक्रमाचं मला निमंत्रण दिलं ते महादेवजी स्वामी साहेब, सूत्रसंचालन करणारे रसूल पठाण सर, सुधीरजी तिकटेजी, संगम आस्तुरेजी, मौला मनियारजी, शिवाजी चिखलेजी, सय्यद शकीरजी, बाळासाहेब जाधव माजी चेअरमन, अमर जाधव, उपसरपंच कल्पेशजी जाधव, तंटामुक्तीचे अध्यक्ष आकाश गुंडरेजी, तंटामुक्तीचे दुसरे अध्यक्ष गणेश जाधवजी, गंगूबाई कंचे, विनायकरावजी पाटील, नितीनजी गुंडरेजी, निकटरावजी शेवाळेजी, बशीचर जावळेजी, नाईकजी, सर्वच उपस्थित माझे सर्व पालक बंधू, विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार बांधवांनो, खेळाडू, आज छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन आता उदगीरला त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्या अगोदर आपण जिल्हास्तरीय व्हॉलीबॉलच्या स्पर्धा सुद्धा आपण समर्थ महाविद्यालयामध्ये या ठिकाणी आज तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहेत. या स्पर्धेचा उद्घाटक या नात्यानं तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालं असं पहिल्यांदा या ठिकाणी जाहीर देतो, जाहीर करतो मी. आणि या सर्व खेळाडूला माझ्या मनापासून राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून मी त्यांना शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी मी देतो. मित्रांनो, मला जाणीव आहे, ऊन लागलं नाही, पण ऊन पण असं लागलं नाही, चटक्याचं ऊन आहे. आणि म्हणून माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, माझे बालक उन्हात बसले आणि मी काहीतरी एक तास दोन तास भाषण करावं असं काही होणार नाही. म्हणून बाळाने फक्त आणि फक्त आता मी उद्घाटन झालं जाहीर करावं. प्रमोद चौधरी साहेबांनी सविस्तर असं संस्थेची माहिती दिली आणि आदरणीय रामभाऊंनी खेळाचं महत्व, खेळाविषयी माहिती आपल्याला सविस्तर असं भाषणामधून त्या ठिकाणी सांगितलंय. आणि म्हणून रामभाऊंचं भाषण झाल्यानंतर एका मोठ्या साहित्यिकाचं भाषण झालं आणि आपल्याला मार्गदर्शन मिळालं असं त्या ठिकाणचं होत असतं. आणि म्हणून बाळानो की आज आपल्या इथं जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आज संपन्न होते. आपण जवळजवळ एक ते पाच एक ते पाचच्या दरम्यानमध्ये ह्याच स्पर्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राज्यस्तरीय चषक ची स्पर्धा सुद्धा आपण एक ते पाचच्या दरम्यान आपण उदगीरमध्ये त्या ठिकाणी घेत आहोत. त्याही कार्यक्रमा कार्यक्रमाला आपण या व्हॉलीबॉलचे सगळेच खेळाडू त्याही कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावा. तीही स्पर्धा जशी ऑलिम्पिकमध्ये जशा स्पर्धा भरतात त्याच पद्धतीच्या स्पर्धा आपण उदगीरमध्ये भरवून आपण तो जंगी कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. चौधरी साहेब, अनेक वर्षापासून मी आपल्याला त्या ठिकाणी पाहतो, आपण आपल्या भागामध्ये शिक्षण ज्ञान देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतात. खरं सर्वश्रेष्ठ ज्ञान ज्ञान कोणतं असेल, दान कोणतं असेल तर ते शिक्षण दान आहे. आणि म्हणून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या भागातले मुलं शिकले पाहिजे, मोठ्या पदावरती गेले पाहिजे हे भावना ठेवून आपण हे शिक्षण संस्था या ठिकाणी आपण चालवतात. आणि म्हणून क्रीडा मंत्री म्हणून माझ्याकडे तुम्ही इंडोरची स्टेडियमची मागणी केली, आपण त्यालाही त्या ठिकाणी आपण मान्यता दिली आहे. मला वाटतं त्याचा निधी स्वामी साहेब राहिला का दिलाय? दिला, निधीही दिलाय. आणि आणखीन जे क्रीडा क्षेत्रामध्ये तुम्हाला जे काही माझ्याकडून योगदान पाहिजे, जे काही सहकार्य पाहिजे ते सहकार्य देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. हा शब्द सुद्धा या सगळ्या विद्यार्थ्यांसमोर या ठिकाणी तुम्हाला देतो. ही जागा आपलीच आहे काही?
आणि म्हणून ह्या सुद्धा क्रीडांगण सुविधेसाठी तुम्हाला काही निधी लागत असेल, तो निधी कंपाऊंड वॉल असेल किंवा इतर सुविधा कुठला उपलब्ध करून द्यायचा असेल तर तो जर प्रस्ताव जर मला तुम्ही दिला तर लागले तिथं माझे केंद्रीय अधिकारी आले तर या सगळ्या बाबी तपासून त्याला सुद्धा मंजुरी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. घेतलं काय क्रीडांगण? घेतलंय. या याला लगेच तात्काळ त्या ठिकाणी मंजुरी त्या ठिकाणी द्या. आणि म्हणून बाळानो, आपल्या तालुकास्तरीय क्रीडा संकुल आपण त्रेसष्ट कोटी रुपये दिले तुमच्यासाठी. आज दुसऱ्या विस्तारित क्रीडा संकुलासाठी आपण जिल्हा परिषदेच्या मैदानावरती चौदा कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि म्हणून तुमचं भविष्य, तुम्ही चांगले खेळाडू निर्माण त्या ठिकाणी होतील, तुम्ही ऑलिम्पिक वीर त्या ठिकाणी होतील, नॅशनल खेळायला तुम्हाला त्या ठिकाणी खेळले जावेत, ह्या दृष्टिकोन ठेवून आपण उदगीरमध्ये त्या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून आता येणारी जशी आता तुमची परीक्षा झाली का नाही झाली? सामायिक परीक्षा झाली, पास झालात का तुम्ही सगळेजण? आता माझी परीक्षा पुढल्या महिन्यात आहे, मग तुम्ही आई वडिलांना सांगणार का नाही मला पास करायला? नक्की? काय कारण आहे पास करायचं? अरे मतदान बरोबर आहे, पण का मतदान मला द्यायचं? चांगलं काम केलंय नक्की. बघा, उदगीरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या आईवडिलांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या स्नेहाने आपण मतदारसंघाचा चेहरा मोहरा त्या ठिकाणी बदललाय. आज सहा साडेसहा हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपण उदगीरचा मतदारसंघाचा विकास त्या ठिकाणी आपण केलाय. आपला आपण जिल्हा निर्मितीकडे आपला मतदारसंघ त्या ठिकाणी चाललेला आहे. आज आपल्या जिल्हा निर्मितीला जे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ते सगळं उभा करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या आईवडिलांना, आपल्या मित्र कंपनीला आपण सगळ्यांना सांगून आपण येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण त्या ठिकाणी मला मदत करताल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि प्रमोद भाऊ, मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार आहात, कारण ही संस्था माझ्यासाठी खूप लकी आहे. स्वामी साहेब, ही संस्था माझ्यासाठी खूप लकी आहे. मी आमदार होण्याच्या अगोदर एक वेळेस इथे कार्यक्रमाला आलो, इथून आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर मी आमदार झालो, राज्यमंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो. आणि आता सुद्धा इलेक्शनच्या अगोदर बरोबर एक महिना अगोदर मी या ठिकाणी आलेला. ही जागा पवित्र आहे, हे गाव पवित्र आहे. आणि म्हणून बीडीओ साहेब, तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद इथं खूप गरजेचे आहेत. आणि म्हणून तुम्ही सगळेजण आशीर्वाद देचाल असं विनायकराव पाटील साहेब मी आशा व्यक्त करतो. आणि त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक जण स्वतः उमेदवार समजून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे.
स्वतः उमेदवार समजून जर आपल्या उदगीरला पुढे घेऊन जायचं असेल, आता माझं पुढचं ध्येय आहे, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर मी उभा केले. आता लातूरला एक तासामध्ये जातात, नांदेडला एक तासामध्ये जातात, बिदरला एक तासामध्ये जातात. दळणव्यवस्थेमध्ये चांगली व्यवस्था केली, आरोग्याच्या चांगली व्यवस्था केली, सिंचनामध्ये चांगली व्यवस्था केली, म्हणजे जे जे काही करता आलं ते करण्याचा प्रयत्न केलाय. पण विनायकराव पाटील साहेब, पुढचं माझं लक्ष आहे की उदगीरला मेडिकल कॉलेज करायचं. उदगीरमध्ये एमआयडीसी मंजूर केली आपण, त्या एमआयडीसी मोठा एमआयडीसी मध्ये मोठा उद्योग आणून आपण तिथं तरुणाला आणि तरुणीला रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. उदगीरला आपण वंदे भारत ट्रेन उदयगिरी बाबाच्या नावानं आपल्याला त्या ठिकाणी चालू करायचे आहे. बिदर ते मुंबई हे रेग्युलर ट्रेन आपल्याला त्या ठिकाणी चालू करायचे आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, उदगीरला एअरपोर्ट सुद्धा निर्माण करण्याचं काम आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. ज्या ज्या गोष्टी जिल्ह्याला जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी करता येतील त्या त्या गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला करायचंय आणि मी ते करणार म्हणजे करणारच. म्हणून माझ्या बांधवांनी, माझ्या सर्व माझ्या बांधवांना विनंती आहे की भविष्यामध्ये आपण तुम्हा सगळ्यांची साथ, माझ्या भगिनींची साथ त्या ठिकाणची असली पाहिजे, माझ्या लहान बालकांची सुद्धा साथ त्या ठिकाणी आपल्या उदगीरच्या विकासासाठी त्या ठिकाणी असली पाहिजे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आता रामभाऊनी आणि प्रमोद भाऊनी बोलल्याप्रमाणे उदगीरमध्ये प्रमोद भाऊनी इतिहास घडलाय. राष्ट्रपती आले म्हणून नाही, राष्ट्रपतींनी उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती तो कार्यक्रम पाहून ते भारावून गेला आणि उदगीरमध्ये त्यांनी इतिहास घडवला, भारतामध्ये त्यांनी इतिहास घडवला. दोन ते तीन लाख त्या ठिकाणी कार्यक्रमाला जनता त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि राष्ट्रपती महोदया जिथे जातील, जिथं ते उतरतील, त्यांचा पाऊल जिथं पडतो तिथं रेड कार्पेट त्या राष्ट्रपती महोदयाला असते, आपल्या प्रोटोकॉलमध्ये त्या ठिकाणी आहे. पण त्यांनी प्रोटोकॉल बाजूला सारून रस्त्यावरती राष्ट्रपती महोदया उतरल्या आणि माझ्या लहान मुलांशी त्या ठिकाणी संवाद केला, माझ्या महिला भगिनीशी त्या ठिकाणी संवाद केला. साऱ्या रस्त्यावरून ते चालत त्या ठिकाणी उदगीरमध्ये त्या ठिकाणी फिरला फिरल्या आणि भारतामध्ये एक इतिहास घडला उदगीरचा. आता त्या ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी उदगीरचे कार्यक्रमाचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी सांगतात त्या ठिकाणी. म्हणून आपल्या उदगीरचा त्या ठिकाणी एक इतिहास घडलाय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, रसूलभाई असतील, रामचंद्र टिळकर साहेब असतील, बसवराज पाटील असतील, या सगळ्याच्या माध्यमातून आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या उदगीरला त्या ठिकाणी घेऊन आपल्या उदगीरचं नाव महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि जगामध्ये नेण्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, सहकार्याची खूप गरज आहे आणि तुम्ही ते देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला प्राचार्य प्रमोद चौधरी साहेबांनी मला बोलून या ठिकाणी सन्मान दिला त्याबद्दल सुद्धा त्यांचे मनापासून त्या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करण्यासाठी प्राध्यापक मुडपे सरांना विनंती करतो, आपण आभार व्यक्त करावे. प्राध्यापक मुडपे सर.
चला घ्यायचं स्वामी साहेब.
खेळाडू फक्त लाईन अप करा.
बाहेर चला, बाकीचे बाहेर. मतवाले सर, हे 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 सर, हे पाहिजे, बाहेर घ्या.
सर थांबले.
नाव सांग,
नाव सांगा बेटा जोरात.
यश जाधव, सातारा.
बरोबर का?
चला
एक फोटो घ्यायचा आपल्याला सगळ्याचा सगळ्याचा एक फोटो.
सर्व्हिस करू दे की.
शुभेच्छा द्या की जरा. सर्व्हिस करून घे मुलांना.
हा.
शुभेच्छा द्या.
आज जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा एकुर्का या ठिकाणी होत आहेत. अ, काय अ, सांगाल विद्यार्थ्यांसाठी?
आज समर्थ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज जिल्हास्तरीय व्हॉलीबॉलची स्पर्धा या संस्थेने आयोजित केली. त्याबद्दल मी संस्थेचे प्रमुख आणि प्राचार्य माझे मित्र प्रमोदजी चौधरी साहेबांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं एक राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून मी मनापासून त्यांचं स्वागत, त्यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक करतो. आणि या सर्व खेळाडूला की राज्य पातळीवरून या जिल्हा स्पर्धेसाठी खेळण्याकरता जे आलेले स्पर्धक आहेत, खेळाडू आहेत, त्यांना सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि क्रीडा मंत्री म्हणून मला खूप आनंद होतोय की माझ्या छोट्याशा गावात सुद्धा जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून खरं तर या क्रीडा चळवळीला राज्याचा क्रीडा मंत्री झाल्यापासून खूप चालना त्या ठिकाणी मिळत आहेत. आणि म्हणून मी आज ऑलिम्पिक भवन उभा करतोय, मिशन लक्षवेध आणलंय, मी आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ त्या ठिकाणी निर्माण त्या ठिकाणी केलेलं आहे. खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आपण घेतली, आता राज्यस्तरीय व्हॉलीबॉलची छत्रपती शिवाजी महाराज चषक माझ्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी मी घेणार आहे. आज ही जिल्हास्तरीयची स्पर्धा होईल आणि एक ते पाच ऑक्टोबरपर्यंत किंवा दहा ऑक्टोबरपर्यंत जशी खेळाडूंची वेळ मिळेल त्या पद्धतीचं आपण राज्यस्तरीय छत्रपती शिवाजी महाराज चषक व्हॉलीबॉलची स्पर्धा आपण उदगीरमध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि म्हणून त्याही कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने सर्व खेळाडू उपस्थित राहतील अशा आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा मी समर्थ विद्यालयाचे प्रमुख प्रमोद चौधरी साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून कौतुक करतो की एका छोट्या गावामध्ये त्यांनी जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा घेऊन त्यांनी जे आयोजन केलंय ते आयोजन सुद्धा अतिशय सुंदर नियोजनबद्ध त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांना सुद्धा.